नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हे आहे शाळेकडून आलेलं पत्र. हा या सेमिस्टरचा रिझल्ट आहे, जो पेरेंट्सला ईमेलही केला जातो आणि याचीच हार्ड कॉपी आपल्याला पोस्टाने आपल्या पत्त्यावर पाठवली जाते. हा आहे 8 ग्रेडच्या स्टुडंटचा रिपोर्ट. सर्वात मोठा फरक म्हणजे आपल्याकडे 35ला पासिंग असतं, तर इथे 70ला पासिंग असतं. पूर्ण वर्ष हे 9-9 आठवड्यांमध्ये विभागलं जातं. हा रिपोर्ट फक्त एक्झामचा नसून त्या 9 वीकमध्ये शाळेमध्ये घेतलेल्या सगळ्या असाइनमेंटचा असतो. मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिश हे 3 विषय रेग्युलर आणि ऑनर अशा 2 लेवलमध्ये शिकले जातात. त्याप्रमाणे त्या विषयाच्या समोर H आणि R असा लिहिलेला आहे. PC हा एक गिफ्टेड चाइल्ड प्रोग्राम आहे. PE म्हणजे आपली PT असते. एक Language तुम्हाला घ्यावी लागते. हा पहिल्या 9 वीक्सचा रिपोर्ट, दुसऱ्या 9 वीक्सचा रिपोर्ट. एक्झाम ही सगळ्या विषयांची घेतली जात नाही, म्हणजे चांगला स्कोअर जर तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला वर्षभर चांगलं काम करावं लागतं, अभ्यास करावा लागतो. आणि या आहे टीचर्सच्या कमेंट्स.